मधुराधिपतेरखिलं मधुरं.
ओ मथुराधिपतेरखिलं मधुरम.
मधुराधिपतेरखिलं मधुरं.
वसुदेवसुतं देवं
वसुदेवसुतं देवं
कंसचाणूरमर्दनं
कंसचाणूरमर्दनं.
देवकी परमानंदं
देवकी परमानन्दं
कृष्णं वंदे जगद्गुरु.
कृष्णं वन्दे जगद्गुरु.
वृंदावनेश्वरी राधा
वृन्दावनेश्वरी राधा
कृष्ण वृंदावनेश्वरः.
कृष्ण वृन्दावनेश्वरः.
जीवनेन धने नित्यं
जीवनेन धने नित्यं
राधा कृष्ण गतिर्मम.
राधा कृष्ण गतिर्मम.
राधा कृष्ण गतिर्मम.
राधा कृष्ण गतिर्मम.
गोपाल कृष्ण भगवान श्री राधा राणी की श्री देवर्षि नारद भगवान की, श्री वेदव्यास भगवान की, श्री शुकदेव जी महाराज की, श्रीमद्भागवत भगवान की.
कृष्ण भगवान की जय. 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 जय.
नमः पार्वती पतये हर हर
महादेव.
कृष्णं नारायणं वंदे कृष्णं वंदे व्रजप्रियं कृष्णं द्वैपायनो वंदे कृष्णं वंदे पृथासुतम. सदचित आनंद स्वरूप भक्तवत्सल भक्तकल्पद्रुम आनंदकंद भगवान श्री कृष्ण परमात्मा राजराजेश्वरी वृंदावनेश्वरी कृष्णप्रिया माता राधाराणी श्री देवर्षी नारद भगवान, श्री वेदव्यास भगवान, श्री शुकदेवजी महाराज, संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर भगवान, वैराग्यमूर्ती विश्वसंत जगद्गुरु तुकोबाराय आणि आजच्या कथेमध्ये उपस्थित आपण सर्व प्रभुतुल्य श्रोते मायबाप, आपल्या सर्वांच्या चरणारविंदी मी साष्टांग दंडवत करतो. एकदा सर्वांनी प्रेमाने बोला, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण. भगवान श्री कृष्ण परमात्म्याची वाङ्मय मूर्ती श्री भागवताच्या प्रवचनाचा आज आरंभ झालेला आहे. पवित्र अशा श्रावण मासाप्रित्यर्थ प्रतिवर्षी या मंदिरामध्ये श्री पांडुरंग परमात्म्याच्या जगद्गुरु तुकोबारायांच्या सानिध्यामध्ये या तुकाई ज्ञानपीठामध्ये प्रतिवर्षी ही 7 दिवसीय प्रवचन माला आपण आयोजित करीत असतो. गेली अनेक वर्षे या व्यासपीठावर आपण रामायणाचं चिंतन श्रवण केलं. त्याचबरोबर मागच्या वर्षी मला वाटते ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र आपण या ठिकाणी श्रवण केलं. आणि यावर्षी श्रीमद भागवतावर प्रवचन व्हावी अशी इच्छा काही मंडळीने व्यक्त केल्यामुळे या मंदिरामध्ये श्रीमद भागवत कथेच्या या प्रवचनाला आपण आज आरंभ केलेला आहे. कुठलाही संकल्प जर पवित्र असेल, तो संकल्प करण्याच्या मागचा हेतू पवित्र असेल तर हातामध्ये घेतलेलं कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत असतं. आणि म्हणून आपण सर्वांनी संकल्प केला की यावर्षी या तुकाई ज्ञानपीठामध्ये श्रीमद भागवताची प्रवचन व्हावी, म्हणून आपण सर्वांनी मिळून असा निर्णय घेऊन या श्रीमद भागवताच्या प्रवचन मालेला आज आपण आरंभ केलेला आहे. आणि योगायोग असा की या पवित्र श्रावण मासाच्या या दुसऱ्या दिवशी आपल्या सर्वांचेच आवडते, आपल्या सर्वांचे सुपरिचित वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ प्रचारक, आपल्या या पालेगावातील हरिभक्त परायण श्री राम महाराज वारिंगे यांचा आजचा पुण्यतिथी सोहळा सुद्धा या प्रवचन मालिकेच्या पहिल्या दिवशी आलेला आहे. म्हणून प्रतिवर्षी आपण या ठिकाणी सकाळचा कार्यक्रम घेत असतो राम महाराजांच्या पुण्यतिथीचा, परंतु यावर्षी याच प्रवचनामध्ये आपण हा पुण्यतिथीचा कार्यक्रम घेतलेला आहे. परमपूज्य राम महाराजांचा आपल्या सर्वांना परिचय आहे. अगदी सर्वांच्या पेक्षा उशिरा परमार्थाला लागले आणि अत्यंत शुद्ध आणि पवित्र परमार्थ त्यांनी आपल्या जीवनामध्ये केला. अतिशय भजनाची आवड, वाचनाची आवड, कथा कीर्तनाची आवड, म्हणून त्यांनी कीर्तनाला देखील सुरुवात केली आणि बऱ्याच वर्ष कीर्तनाच्या माध्यमातून भक्ती ज्ञानाविरहित इतर गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती उराव्या, या वारकरी संप्रदायाच्या मर्यादेला सांभाळून त्यांनी अनेक वर्षे kirtan प्रवचनाच्या सेवा केल्या आणि पंढरपूरची वारी संपवून ते घरी आले. गुरुपौर्णिमाही झाली आणि गुरुपौर्णिमा झाल्यानंतर एका अल्पशा आजाराने त्यांचं आकस्मिक देहावसान झालं. अगदी हसत खेळत, अगदी एखाद्या महात्म्यासारखं, एखाद्या महापुरुषासारखा त्यांनी आपला देह ठेवला. मला वाटते ज्या वर्षी ते गेले त्या वर्षी त्यांचं वय 52 वर्ष असेल, म्हणजे वयाच्या 52व्या वर्षी त्यांनी देह ठेवला. 49व्या वर्षी त्यांनी त्यांचा देह ठेवला, म्हणजे तेव्हा त्यांचं वय 49 होतं. आणि ही घटना आहे 2001ची. माझ्या बरोबर लक्षात आहे की त्या वर्षी गोरप्याला माझी श्री रामकथा गोरपेवाल्यांनी आयोजित केली होती आणि त्या रामकथेचाही पहिला दिवस होता. आणि आम्ही सगळी मंडळी त्या कथेसाठी जाण्याची तयारी करीत असताना कानावर वार्ता आली की ते गेले म्हणून. बोलता बोलता आता त्यांना साधारणतः 2001 ते 2025 असे साधारणतः 25 वर्ष आता त्यांना जाऊन झाले. ही त्यांची 24वी पुण्यतिथी आहे. 2 तप पूर्ण झालेले आहेत. म्हणजे ज्या वर्षी गेले त्या वर्षी पुण्यतिथी कोणी करत नाही, दुसऱ्या वर्षी पुण्यतिथी करतात, म्हणून जाऊन 25 वर्ष झाली आणि पुण्यतिथी मात्र 24वी आहे. असे 2 तप त्यांच्या पुण्यतिथीला पूर्ण होत आहेत. आणि योगायोग असा की आज त्यांच्या पुण्यतिथी निमित्ताने का होईना पण या श्रीमद भागवत चिंतनाचा योग जुळून आलेला आहे. म्हणून मी चंद्रकांतला परवा दिवशी म्हणालो की एखाद्या गेलेल्या व्यक्तीच्या प्रित्यर्थ जेव्हा लोक भागवत कथा करतात तेव्हा त्या घरातील व्यक्ती यजमान म्हणून त्या ठिकाणी 7 दिवस उपस्थित असते. प्रमुख वक्ता म्हणून ज्याप्रमाणे व्यासपीठावर बसून एखादा वक्ता प्रबोधन करतो, चिंतन सांगतो, त्यावेळी त्या कथेमध्ये एखादा वक्ता प्रमुख असावा असा भागवताचा एक नियम आहे. म्हणून तू 7 दिवस इथला प्रमुख वक्ता हो, श्रोता हो, असं मी त्याला सांगितलं होतं. परंतु त्याच्याकडे वेळेची कमतरता असल्यामुळं आज तरी का असेना पण तो आज या ठिकाणी एक प्रमुख श्रोता म्हणून उपस्थित आहे. उद्यापासून अभिमन्यू महाराज आहेत, वसंतबुवा आहेत, बाळाराम बाबा आहेत, हे सगळे प्रमुख वक्ते या ठिकाणी दररोज उपस्थित राहणार आहेत. आपण सर्व मंडळी या ठिकाणी आज भागवताच्या चिंतनाला सुरुवात करीत आहोत.
भागवत शब्दाचा अर्थ आहे भगवता इदम भागवतम. भगवंताचे जे भक्त आहेत त्यांना भागवत असं म्हटलं जातं. जे भगवंताचे भक्त आहेत त्यांना भागवत असं म्हटलं जातं. अशा भगवंताच्या भक्तांची कथा ज्याच्यामध्ये आलेली आहे, ज्याच्यामध्ये भगवत तत्वाचा निर्देश केलेला आहे, असं हे श्रीमद भागवत या ठिकाणी आपण सर्व मंडळी 7 दिवस ऐकणार आहोत. एक गोष्ट आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्या या भारतातील संतांची ऋषीमुनींची परंपरा अशी आहे की आपण 7 दिवस ज्या ग्रंथावर चिंतन करणार आहोत, पहिल्या दिवशी त्या ग्रंथाचा महिमा वर्णन करावा. पहिल्या दिवशी त्या ग्रंथाचा महिमा वर्णन करण्याची पद्धत आहे. म्हणून या भागवताचा नेमका काय महिमा आहे हा पहिल्या दिवशी आपण पाहू. भागवताचा स्वरूप महिमा आणि भागवताचा सामर्थ्य महिमा अशा दोन प्रकारचा महिमा आपल्याला या ठिकाणी ऐकायचा आहे. भागवताचं स्वरूप काय आणि भागवताचं सामर्थ्य काय. ज्याप्रमाणे संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आपल्या सर्वांनाच माहित आहे, आपल्या सर्वांचा प्राण म्हणजे ज्ञानेश्वर महाराज आहे. पण त्या ज्ञानोबारायांचं स्वरूप काय, त्या ज्ञानोबारायांचं सामर्थ्य काय, याचं वर्णन गेली आपण अनेक वर्ष का करतो. माऊली श्री ज्ञानोबारायांच्या स्वरूपाचा जर आपण विचार केला तर माऊलीच्या भाषेतच सांगायचं झालं रमेश महाराज, तर ज्ञानोबारायांच्या भाषेत जर ज्ञानोबारायांचा महिमा बघायचा झाला तर ते चालते ज्ञानाचे बिंब, जयाचे अवयव ते सुखाचे कोंब, एर माणूसपण भाम लौकिक भाग, ते चालते ज्ञानाचे बिंब. ज्ञानेश्वर महाराज म्हणजे त्यांचं स्वरूपाचा विचार केला तर ज्ञानेश्वर महाराज म्हणजे चालते बोलते ज्ञानाचे पुतळे. कुणी विचारलं की ज्ञान कसं असतं, ज्ञानाची आकृती कशी असते, ज्ञानाचा आकार कसा असतो, तर बोट करायचं ज्ञानोबारायांकडे.